नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी देऊन महापुरुषांबाबत बदनामीकारक वक्तव्य केलेल्या Prashant Koratkarला स्थानिक गुन्हे शाखा व जुना राजवाडा पोलीस ठाणे कोल्हापूर यांचे संयुक्त पथकाने तेलंगणा राज्यातील मंचरियाल येथून दुपारी 2:45 वाजता ताब्यात घेतले. त्यानंतर तात्काळ आरोपीला घेऊन पोलीस पथक कोल्हापूरकडे रवाना झाले. कोल्हापुरात आज सकाळी 7:45च्या सुमारास जुना राजवाडा पोलीस ठाण्यात त्याला आणण्यात आले. पोलीस ठाण्यात सर्व कायदेशीर कारवाई पूर्ण करून त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान कोरटकरचे पायथानाने स्वागत करू असं म्हणत कोल्हापुरात शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत व राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर तिखट शब्दात शिवप्रेमींनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
बघा, त्याच्या पाठीमागे यंत्रणा लावली का नाही लावली याच्या सगळ्या बाबतीत जर कोणाला विचारायला झाले असेल तर सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. कारण ही चिल्लर स्वतः मुख्यमंत्र्यांनी कबूल केली, कोरटकर चिल्लर आहे. मग ती चिल्लर मुख्यमंत्री खिशात घेऊन का फिरत होते? ज्या वेळेला कोरटकर दुबईला पळून गेला अशा पद्धतीचे स्टेटमेंट आल्यानंतर ज्यावेळेला एक बुमरँग निर्माण त्याला लगेच दुसऱ्या मिनिटाला तो अटक तेलंगणामध्ये कसा झाला काय माहिती आहे काय? सर्वसामान्य जनतेला खुळं करण्याचं काम हे आत्ताचे शासन करायला लागले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करायचा आणि वेगळ्या पद्धतीने धर्मांध शक्तींना वाढीव मार्ग देत हे पद्धती चालू होतं. खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांच्या आंदोलनाला ही चपराक मोठी बसल्या की जे कोल्हापुरात घडते ते देशात घडते, राज्यात, हे आज आम्ही दाखवून दिले. कोरटकरला अटक व्हावं लागलं, कोरटकरला समोर यावं लागलं आणि त्याचं स्वागत 100% पाहताना कोल्हापूरकर करणार. फक्त एक ह्या गोष्टीची आम्हाला खेद वाटतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या बद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य केली जायची आणि केली गेली त्यांनी, ती वक्तव्य करून देखील 15-15 दिवस, महिना महिनाभर त्याला अटक होत नाही. मात्र काल फक्त एका नेत्याविषयी कविता केली आणि त्याचं ऑफिस फोडलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल तुम्ही त्यांना समोर ठेवून तुम्ही मतात जोगवा मागताय आणि आज या पद्धतीनं तुम्ही एवढी दिरंगाई करताय एखाद्या व्यक्तीला अटक करण्याला, तुम्हाला नैतिक अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं आणि संभाजी महाराज. मी कोल्हापूरकरांच्या वतीने, समस्त कोल्हापूरकरांच्या वतीने मी या ठिकाणी एक जाहीरपणे सांगतो की 100% या नराधमाचं स्वागत आम्ही पायतानाच्या पावसानं नक्की करणार.
कोणताच मावळा समाधानी नसणार आहे. आपल्या बापाबद्दल जर कोणी किंवा आईबद्दल शब्द जर कोणी उद्गारला तर कोल्हापूरची शैली शिवीची फार वेगळी आहे. त्यामुळं अशा भाटखाऊंना एक सांगतो की छत्रपतींच्या बद्दल जर कोण बोलत असेल तर त्याला ठोकला जाणार हे नक्की आहे. काही वेळात त्याचं स्वागत कशा पद्धतीनं होईल हे तुम्ही आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु कोल्हापूरच्या पोलिसांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि त्या कोरटकरला इथं पकडून आणला. महाराष्ट्रातला संपूर्ण मावळा हा चिडलेला आहे, रागावलेला आहे.
आणि मग तुम्ही सांगा, जर त्या गोष्टीत जर हा सापडला तर त्याची अवस्था काय होणार आहे?
पोलिसांनी जरी त्याला अटक केली असती तरी काय फार अभिमानाची गोष्ट नाही आहे. खरोखर प्रशासनाच्या बाबतीत विचार केला तर ही एक नामुष्कीची गोष्ट आहे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी चिल्लर prashant koratkar असा ज्याला संबोधलं होतं तो चिल्लर आणि हा सरकारचा जावई गेले महिनाभर सापडत नाही, हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. कोल्हापूरकर त्याचं स्वागत हे कोल्हापूर पायतानानं 100% करतील, कारण तो जो छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंच्या बद्दल जो बरळला आहे ते कधीही आमच्या डोक्यातून जाणार नाही. त्याला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.